असा विषय आहे, काल तेवीस विद्यार्थ्यांच्या विद्यार्थी आयडेंटिफाय झाले की ज्यांना विषबाधा झाली. बाकीच्या आज चार विद्यार्थ्यांना त्याच्यानंतर आज विष किंवा ते सिम्पटम्स दिसतात. प्रत्येकाची आरोग्याची रोगप्रतिकारक शक्ती किंवा वयाचा फरक किंवा शरीर क्षमता याच्यावरती पण हे राहते. मोठ्या प्रमाणात नाही, पण त्याची सुरुवात असणार आहे आणि त्यामुळे ते लगेच लागोलाग लक्षात आल्यामुळे थोडंसं हे क्युअर झालं असं मला वाटते. तरी पण आता वैद्यकीय अधिकाऱ्यांशी बोलण्यात लक्षात आलं की की मोठ्या प्रमाणात नाही, ज्या लगेच ते समजल्यामुळं किंवा क्विक ॲक्शन झाल्यामुळे थोडंसं हे कंट्रोलमध्ये असं त्यांचं म्हणणं.
काल त्या ठिकाणी पाण्याचे नमुने घेतले, त्यात देखील दोष आढळून आले, ते पिण्यायोग्य नव्हतं असं म्हणतात.
मग तेच मी आता पत्रकार महोदय तुम्हा सर्वांनाच मी आता सांगितलं की याच्यामध्ये प्रशासनावरती लोकप्रतिनिधींचा किंवा सगळ्याच या जे प्रशासनात काम करणाऱ्या सगळ्या मंडळींचं कुठं लक्ष असणं गरजेचं आहे. अधूनमधून जाणं, तिथले अन्न पाणी त्याची तपासणी करणं, तिथल्या साधन सामुग्रीची तपास करणं, त्यांना मिळणाऱ्या गोष्टी सगळ्या योग्य आहेत का, त्या शासकीय प्रोटोकॉल प्रमाणे मिळतात का, तिथल्या स्टाफ विषयी त्यांच्या मनामध्ये काय तक्रारी आहेत का, याच्यावरती कधी तर आधीमध्ये जाऊन लक्ष देणं गरजेचं आहे. आणि ते सगळ्यांचंच काम आहे. मी काय एका कुणावरती त्याचा संदर्भ सांगत नाही, तर सगळ्यांचं काम आहे. म्हणून आम्ही सांगितलं इथून पुढच्या काळामध्ये नागरिक म्हणून आम्हाला देखील तिथं ह्या गोष्टीमध्ये लक्ष घालणं गरजेचं आहे. कारण की ह्या विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळ जर होत असला तर तिथं सर्वांनी मिळून त्याला प्रतिकार करणं किंवा त्याच्यात भाग घेणं क्रमप्राप्त
आता मुलांचा वसतिगृहाचा हा प्रकार समोर आल्यानंतर मुलींच्यात देखील काही तक्रारी यायला लागलेल्या आहेत.
शाळेचं
येणार ना. आता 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 कसं आहे, कुठल्या तर प्रसंगामुळे वाचा फुटती म्हणतात, तो प्रकार आता हे झालेला आहे. एका दृष्टिकोनातून हे घडल्यानंतर आता प्रशासन किंवा तुम्हा आम्हा सर्वांनाच जाग येईल आणि आपण सुद्धा सगळ्यांनी त्याच्यामध्ये भाग घेऊन लक्ष देऊन आता आतापर्यंत होत असलेला काय गलथान कारभार असेल तर तो चव्हाट्यावर आणणं आपलं काम आहे.
शाळेचं अं, जेवणाचं जिल्ह्याचं जे टेंडर आहे ते एका बड्या नेत्याचं आहे आणि मुख्याध्यापकाचं म्हणणं आहे की टेंडरप्रमाणे जेवण अं, येतं, टेंडरप्रमाणे सगळ्या गोष्टी तिथं घडत असतात. यामध्ये कदाचित अं, वीज बाधा झाली तर सगळ्या विद्यार्थ्यांना व्हायला पाहिजे होती, परंतु काही विद्यार्थ्यांनाच झाली.
नाही, ह्याची सकल चौकशी केली पाहिजे ना, तेच म्हणतो ना. असं इथंच झालंय, बाकी ठिकाणी झालं. आता जो जिल्ह्याचं टेंडर तो जेवण बनवतात कुठे, सर्व करतात कुठे, काय वापरलं, सगळ्या जिल्ह्यात एकसारखा भात काय तांदूळ वापरला असेल का, की एक ठिकाणचंच मटण वापरलं असेल का, एक ठिकाण, हे बऱ्याच अनेक गोष्टी आहेत. ते सखोल चौकशी त्याची झाली पाहिजे तरच ते ह्या प्रकार आपल्या निदर्शनास येईल. आणि ह्याच्या पाठीमागं काय षडयंत्र असेल, आता काय तक्रार आहे तिथं मुख्याध्यापक यांच्या संदर्भात, त्यांच्या काय मनामध्ये आणखीन काय वेगळं आहे का, काय विद्यार्थ्यांना पर्टिक्युलर झाले म्हणजे आणि काय तेवढ्याच विद्यार्थ्यांच्या बाबतीत घडले का, असं उलटा का प्रश्न आपण त्यांना विचारू शकत नाही, असा पण प्रश्न आहे ना.